मराठा सेवक रघुनाथराव सूर्यवंशी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. यामध्ये वसमत तालुक्यातील विविध ठिकाणी 10,000 वृक्षांचे वृक्षारोपण करण्याचा संकल्प व त्याचा पहिला टप्पा म्हणून आज रोजी 500 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच स्त्री रुग्णालय येथे फळवाटप करण्यात आले. त्यासह पळसगाव येथील वृद्धाश्रमामध्ये फळवाटप करत यावेळी रघुनाथराव सूर्यवंशी व त्यांचे सहकारी वृद्धाश्रमातील वृद्ध माता पित्यांच्या सोबत रममाण झाल्याचे पाहावयास मिळाले. रघुनाथराव सूर्यवंशी यांनी पोलीस खात्यात प्रशासकीय सेवा बजावली आहे. निवृत्तीचा काळ पूर्ण होण्यापूर्वीच त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेत स्वतःला मागील 5 ते 10 वर्षांपासून समाजसेवेमध्ये झोकून दिलेले आहे. तसेच मागील काही काळापासून मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची आहे. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.
या ठिकाणी रघुनाथ सूर्यवंशी यांचा जन्मदिवस वृद्ध आश्रमातील वृद्धांना फळे वाटप करून साजरा केला. काय भावना आहेत, काय सांगाल?
आमचा मातोश्री चॅरिटेबल ट्रस्ट पांगरा बोफारेतर्फे एक परिवार वृद्धाश्रम पळसगाव येथे चालवला जातो. एक 1.5 वर्ष झालं चालू करून. तर आजच्या ह्या कार्यक्रमाला सूर्यवंशी साहेब आलेत, सर्व त्यांचे मित्रमंडळ वगैरे आलं, त्याबद्दल आमच्या वृद्धाश्रमातल्या वृद्ध मातापित्याचे हे सर्व पूर्ण त्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊन त्यांचे स्वागत करतो.
शुभेच्छा.